ओम षडगुण ऐश्वर्य संपन्ना श्री भाग्यवंता अहो रमाकांता श्री विठ्ठला. खरं तर या पांडुरंगाचं किती गुणगान वर्णावं तितकं कमीच आहे. पण तुम्हाला माहिती आहे, चैत्र शुद्ध एकादशीला सबंध देशातली लोक एकादशी करतात, पण पांडुरंगाला मात्र पुरणाचा नैवेद्य का असतो? इतकंच काय, मृदुंगाला विठ्ठलासारखं का मानलं जातं? आणि महाराष्ट्रात पांडुरंग असून सुद्धा विठ्ठलाला कानडा का म्हटलं जातं? या सगळ्यामागे एकच गोष्ट आहे, ती गोष्ट आहे पांडुरंगाची. अगदी पांडुरंगाचा निस्सीम भक्त असणाऱ्या कृष्णदेवरायाची, आणि त्याही पलीकडं आपल्या वारीसाठी, पंढरीनाथासाठी स्वतःचा जीवही देऊ इच्छिणाऱ्या भानुदास महाराजांची. खरं तर कर्नाटकामधल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे फेमस असणारं हम्पी, हम्पीमध्ये विजयनगरमध्ये विठ्ठलाचं एक विजय विठ्ठल मंदिर आहे. अतिशय सुबक आणि सुंदर असणारं हे विठ्ठल मंदिर कृष्णदेवरायांनी 1509 साली बनवलं आणि त्याच वेळी कृष्णदेवराय अगदी विठ्ठल भक्तीत तल्लीन असायचे. क्षणोक्षणी विठ्ठल नामाशिवाय त्यांना दुसरं काही स्मरायचंच नाही. एके दिवशी ते स्वतः दौऱ्यावर असताना, मोहिमेवर असताना, त्या काळीच्या मोहिमेवर असताना पंढरीत आले. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी हे सत्यच आहे. आणि पंढरपुरात आल्यानंतर चंद्रभागेत स्नान केल्यानंतर सावळ्या विठ्ठलाला पाहिल्यानंतर क्षणात त्यांची शुद्ध हरपली. त्या क्षणी त्यांच्या भक्तिमयतेचा उत्कंठता आणि प्रेम दाटून आलं आणि त्यांनी सावळ्या विठ्ठलाकडून पाहून म्हणाले की विठ्ठला, तू माझ्या विजयनगरीत नाही का येऊ शकणार? मला रोज तुला या रूपात बघायचंय, मला तुला रोज तुझी पूजा करायची आहे, रोज तुझं हे रुपडं मला पूजायचंय, भेटायचंय, हवंय मला. भक्ताच्या भक्तीपुढे विठ्ठलाचंही मन लोण्याहून मऊ झालं आणि विठ्ठलाने तथास्तु आशीर्वाद दिला. पण एक अट टाकली, ज्या क्षणी तुझ्या हातनं काही वाईट घडेल त्या क्षणी मी मात्र पंढरपूरला माघारी येईन, असं विठ्ठलाने वचन घेतलं आणि विठ्ठल कृष्णदेवरायांसोबत निघाले ते विजयनगरला. आणि विजयनगरमध्ये विजय मंदिर हे विठ्ठलाचं मंदिर उभारलं गेलं. अतिशय उत्कृष्ट असणारं मंदिर, जिथं साखळ्याही सोन्याच्या होत्या, तिथे विठ्ठल राहू लागले. पण विठ्ठलाचे मन काही राहावे ना. क्षणक्षण जवळ येत होते ते वारीचे दिवस. संत मंडळी पायी वारी करत पंढरीला निघाले होते आणि पंढरीत पोहोचून पाहतात तो काय, विसाव्यानंतर घेतलेली धाव जिथे थांबली तिथे विठ्ठलच नव्हता. जिथे विठ्ठल नाही तिथे वारी करण्यात काय बरं अर्थ आहे? आत्मा नसेल तर शरीराला काहीच किंमत नसते आणि तो परमात्मा जर इथं नसेल तर या वारीला नेमका काय अर्थ आहे?
सगळ्या संत मंडळींची कुजबूज सुरू झाली. पुजाऱ्यांकडून कळलं की साक्षात विठ्ठल गेलेत कृष्णदेवरायांकडे आणि कृष्णदेवरायांकडे राहणारे विठ्ठल सगळ्यांनी स्मरून पाहिले. सगळ्यांनी मिळून गळ घातली ती भानुदास महाराजांना की आता मात्र पंढरीनाथांना पंढरीत आणायचं काम तुम्हीच केलं पाहिजे. भानुदास महाराजांनी बोललेला शब्द आहे असा झेलला, संतांच्या प्रेमासाठी आणि विठ्ठलाच्या ओढीसाठी. विठ्ठलाच्या ओढीने भानुदास महाराज हम्पीला गेले आणि विजय मंदिरात विठ्ठलाची भेट घेतली. विठ्ठलाला ज्यावेळी त्यांनी भेट घेताना गळा भेट घेतली त्यावेळी विठ्ठलाचेही डोळे भरून आले. इतक्या दिवसांनी आपला जवळचा भक्त भेटल्यानंतर विठ्ठलही गहिवरले. स्वतःच्या गळ्यातला रत्नजडित हार काढला आणि भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. पुढे काय, दुसऱ्या दिवशी सकाळी जिकडे तिकडे गाजावाजा, विठ्ठलाच्या गळ्यातला रत्नजडित हार चोरीला गेला. अहो कोण बरे चोरेल विठ्ठलाच्या गळ्यातला हार, असं म्हणून चोराचा शोध घेतला गेला आणि भानुदास महाराजांना कुठल्याही गोष्टीत खरं खोटं न करता कृष्णदेवरायांनी चोर ठरवलं आणि सुळावर देण्याचं ठरवून टाकलं. ज्या क्षणी सुळावर देण्याची ग्वाही झाली त्या क्षणी भानुदास महाराजांचा क्षणिक जीव कचरला. सूळ तयार होता, सुळावर दोरी कापणारा माणूसही तयार होता. त्याचंही मन क्षणभर गहिवरलं असेल की भानुदास महाराजांसारख्या दिसणाऱ्या तेजपुंज असणाऱ्या संताला आपण मारायचं का चोर म्हणून. भानुदास महाराजांनी विठ्ठलाचं स्मरण केलं की विठ्ठला, तुझा हार चोरला म्हणून मृत्यू यावा इतका का मी पापी आहे. विठ्ठलाचं मन गहिवरलं आणि सुळाचा एक सुंदर असा फळांनी लगडलेला वृक्ष झाला. आणि त्याच क्षणी आकाशवाणी झाली की कृष्णदेवराय, तुझ्या हातून पाप घडलंय, माझ्या प्रिय भक्ताला तू सुळावर द्यायला चाललास. भानुदास महाराज विठ्ठलाला भेटायला गेले, विठ्ठलाची गळा भेट घेतली आणि न्यायचं कसं? कृष्णदेवराय थांबवू लागले विठ्ठलाला. विठ्ठलालाही मन मोडवेना, क्षणभर तोही थांबला. भानुदास महाराजांना सांगितलं की तिथला खुंटीवरचा मृदुंग तुझ्या गळ्यात घाल आणि तो गळ्यात घातलेला मृदुंग माझ्या सोबतीने तू मला घेऊन चल. तो मृदुंग उघडला, त्या मृदुंगाचं एक पान उघडलं, विठ्ठलाने स्वतःचा आकार छोटा करून घेतला आणि मृदुंगात विठ्ठल स्वतः थांबले. मृदुंग वाजवत पंढरीच्या दिशेने पावलं टाकत भानुदास महाराज जेव्हा पंढरीच्या वेशीवर आले त्यावेळी मृदुंगाचा घोष करता करता मृदुंग फुटला आणि त्यात साक्षात विठ्ठल मूर्ती आली. विठ्ठल मूर्ती खांद्यावर सजवत पुन्हा एकदा चैत्र शुद्ध एकादशीला तिच्या गाभाऱ्यात उभारली गेली. म्हणून याच दिवशी विठ्ठलाला उपवास घडवला जात नाही, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. इतकंच काय, विठ्ठल तिथून आलाय, हम्पीहून आलाय, कर्नाटकातून आलाय, म्हणून त्याला कानडाहू विठ्ठलू म्हटलं जातं. आणि भानुदास महाराजांच्या या संतप्रेमाला, या भक्तप्रेमाला आणि या विठ्ठल प्रेमाला वेळोवेळी स्मरून आजही भानुदास महाराजांचं नाव मोठ्या अभिमानाने घेतलं जातं. आणि ही वारीची परंपरा जी खंडित होणार होती ती पूर्णपणे अखंडतेने चालू ठेवण्यात भानुदास महाराजांचा मोठा हात आहे. अनेक संतांच्या अभंगात आपल्याला विठ्ठलाचं कानाडी असणारं रूप दिसतं, पण याच विठ्ठलाच्या येण्याची ही गोष्ट खरंच खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि याचसोबत शेवटाला एकच सांगेन की मृदुंगाचं स्वरूप आजही विठ्ठल म्हणून मानलं जातं. आजही विठ्ठलाला चैत्र शुद्ध एकादशीला पूर्णावरणाचा नैवेद्य घातला जातो. पण असं म्हणतात की भानुदास महाराजांच्या आठवणीत विठ्ठल आजही तो पुरणाचा घास प्रथमतः भानुदास महाराजांच्या स्मरणाने खातो.